नारायणगाव येथील दत्तात्रय पाटे यांच्या ऊसाच्या शेतात ऊसतोड चालू असताना रविवारी दिनांक नऊ रोजी सकाळी कोल्ह्याचे नवजात दोन दिवसांचे पिल्लू ऊसतोड मजुरांना आढळून आले होते. दरम्यान या पिल्लाला येथील शेतकरी लक्ष्मण उर्फ अंबादास वाजगे, राजेंद्र वाजगे यांच्या घरी दिवसभर दूध पाजून तेथे ठेवल्यानंतर सतत तीन दिवस रात्री ज्या ठिकाणी सापडले त्या ठिकाणी ठेवण्यात आले होते. अखेर तिसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवार दिनांक अकरा रोजी रात्री नऊ ते सकाळी सात वाजण्याच्या दरम्यान या कोल्ह्याच्या पिल्ल्यास त्याच्या आईने नेले असण्याची शक्यता वन विभागाचे वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण व वनरक्षक ज्ञानेश्वर पवार यांनी वर्तवली. अशा प्रकारे तीन दिवसांच्या अथक व अविरत परिश्रमानंतर कोल्ह्याची व त्याच्या पिल्ल्याची भेट घडवण्यास वन विभाग यशस्वी ठरला आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आपण पाहतोय अ, एक कोल्ह्याचं पिल्लू आपल्याला दोन दिवसापूर्वी सापडलं होतं. नारायणगाव येडगाव शिवेवर अ, राजेंद्र वाजगे म्हणजे आमचे चुलते यांच्या शेतावर अ, ऊसतोड चालू असताना, म्हणजे शेताशेजारी ऊसतोड चालू असताना हे कोल्ह्याचं पिल्लू सापडलं. गेले दोन दिवसापासून वन विभागाचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी या पिल्लाची आणि त्याच्या आईची भेट घडवण्याचा प्रयत्न करतायत, मात्र दोन दिवस झाले तरी त्याची भेट घडवली नाहीये. वन विभाग नेमकं काय करणार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, काय सांगाल पवार साहेब, या आता पिल्लाचं काय करणार आहे?
अ, दोन दिवसापूर्वी आम्हाला पिल्लू सापडलेलं आणि त्यावेळेस आम्ही त्या दिवसापासून ट्राय करतोय की त्याच्या आईने त्याला घेऊन जावं. दोन दिवस आम्ही तिथं क्रेटमध्ये ठेवतोय विथ ट्रॅप कॅमेरा, पण तिथं ऊसतोड चालू आहे. ऊसतोड कंप्लीट झालेली नाही. शक्यतो आज ऊसतोड कंप्लीट होईल. आम्ही दोन दिवस ट्राय केला पण नेलेलं नाही आहे. आता आज माननीय वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या निर्देशानुसार ड्रोन कॅमेरा आणून तिथली पाहणी करून कोल्हा कुठल्या बाजूला फिरतोय, कुठल्या दिशेला जातोय, त्या दिशेला ट्राय करून तिथे क्रेट ठेवून त्याला अ, त्याची आई ने अ, नेण्याचा ट्राय करते का नाही परत एक आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि
या यापूर्वी बिबट्याची अनेक पिल्लं अ, बछडे अ, त्यांचं आईचं आणि त्यांचं मिलन झालेलं आपण पाहिलेलं आहे, पण कोल्ह्याचा हा पहिल्यांदाच प्रकार आहे ना.
हा अ, नारायणगाव वन विभागात आत्तापर्यंत आपण बिबट्याचे बरेच बिचडे अ, बछडे अ, त्याच्या आईच्या कुशीत दिलेले आहेत. अ, त्यांचं अ, मिलन घडवून आणलेलं आहे. पण हा पहिल्यांदाच अ, असं इन्सिडंट आहे की जिथं आपण कोल्हा पिल्लू यांचं मिलन घडवून आणणार. तर ते आमचे प्रयत्न चालू आहे, बघू आपण त्याला किती यश येतं ते.
नक्कीच वन विभाग कुठलाही अ, वन्य प्राणी असेल किंवा पक्षी असतील, जर असं काही झालं, त्याला इजा पोचली किंवा म, लहान वयात सापडलं, तर त्याला त्याची निगा राखणं किंवा त्याला त्याच्या आईपर्यंत पोहोचवण्याचं काम नक्कीच करत आलेलं आहे. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, नारायणगाव.